अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास किशोर संगा यांच्या वाढदिवसानिमित्त राजमल नारायण बोमड्याल शाळेत आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप व आदर्श विद्यार्थी पुरस्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमांतर्गत इयत्ता LKG ते सातवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या 30 गोरगरीब निराधार कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेत अभ्यासात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 10 विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमाचे मुख्य आयोजक पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोमड्याल हे होते. त्यांच्यासोबत संघटनेचे सचिव विजय निली, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, अंबादास कुडक्याल, पवन गुंडेटी, तुषार जक्का, मधुकर पुठ्ठा यांनी सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय श्री प्रतिष्ठानचे संदीप संगा, सचिन जवळकर, किशन पासकंटी, महेश कल्याणम, अशोक कुरापाटी, बालाजी श्रीचिप्पा, गोवर्धन पासकंटी, अजय आडम, अमरीश पुट्टा यांचेही या उपक्रमास मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रोत्साहन, आत्मविश्वास आणि सामाजिक बांधिलकीची भावना जागृत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा सामाजिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांसाठी नवे मार्ग खुले होत असल्याचे उपस्थितांनी सांगितले.